HMPV संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर येते. मुंबईमध्ये HMPV व्हायरसचा पहिला रुग्ण आढळलेला आहे. 6 महिन्याच्या मुलीला लागण झालेली आहे. या चिमुकलीवर हिरानंदानी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. महत्त्वाची बातमी मुंबईकरांसाठी, मुंबईमध्ये HMPV व्हायरसचा पहिला रुग्ण आढळलेला आहे. एका 6 महिन्याच्या मुलीला HMPV ची लागण झालेली आहे. हिरानंदानी रुग्णालयामध्ये तिच्यावरती उपचार सुरू आहेत. तर चीनमधून या HMPV व्हायरसची सुरुवात झालेली आहे. चीनमध्ये खरं तर हाहाकार माजलाय, मात्र भारतामध्ये देखील आता त्याचे काही रुग्ण सापडू लागलेले आहेत. पहिला रुग्ण बेंगळुरूमध्ये सापडला होता. बेंगळुरूमध्ये 2 रुग्ण सापडले. त्याच्यानंतर गुजरात, गुजरात पाठोपाठ नागपूर आणि आता मुंबईमध्ये देखील रुग्ण सापडलेला आहे. मुंबईमध्ये HMPVचा पहिला रुग्ण आढळलेला आहे. एका 6 महिन्याच्या मुलीला लागण झालेली आहे. आतापर्यंत आपण जेवढे पण रुग्ण भारतामधले पाहिलेले आहेत, लहान मुलांनाच हा आजार होत असतानाच दिसतोय. HMPVचा संसर्ग हा लहान मुलांना होतोय, मात्र HMPV हा कोरोना नाहीये. HMPV मुळे घाबरून जाऊ नका, फक्त काळजी घ्या असं आवाहन आता तज्ज्ञांकडून करण्यात येत आहे. एका 6 महिन्याच्या मुलीला याची लागण झालेली आहे. चिमुकलीवर हिरानंदानी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र आतापर्यंत ज्या रुग्णांना याची लागण झाली ते रुग्ण यातून बरे झालेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, अधिकची माहिती.
नक्कीच पवईमध्ये हिरानंदानी रुग्णालयात आपण जर पाहिलं तर या रुग्णालयात एका 6 महिन्याच्या मुलीला जो आहे तो हा HMPV virus जो आहे याची लागवड झाल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते आहे. खोकला आणि ऑक्सिजनची पातळी 84% खाली घसरल्याने या बाळाला 1 जानेवारीला खरं तर या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. दरम्यान रुग्णालयाच्या डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार या विषाणूवर कोणतेही विशिष्ट उपचार नसल्यामुळे बाळावर ICU मध्ये सध्या उपचार जे आहेत ते सुरू असल्याची माहिती जी आहे ती आपल्याला मिळते.
जी, धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.